नामदेव पडोळे. लाडक्या बहिणीचे पैसे मिळत आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि मोदी साहेब, भाजपचे सरकार यांचे दोघांचे आभार मानित आहे.
मी उषाबाई श्यामसुंदर पडोळे, जडगावून बोलत आहे आणि वर्षाताई खंदारे यांनी इथं औंढ्यामध्ये मिटिंग घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बरेच लाभ आहेत. हे लाभ पूर्ण घेणार आहे. मला भांडे भेटले, पेट्या भेटल्या आहेत, माझ्या लेकराची शिष्यवृत्ती पण भेटलेली आहे आणि मोदी सरकारचे धन्यवाद आणि देवेंद्र फडणवीसचे.
भाजप सरकारचे.
मी उषाबाई श्यामसुंदर पडोळे, जडगावून बोलत आहे आणि वर्षाताई खंदारे यांनी इथं औंढ्यामध्ये मिटिंग घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बरेच लाभ आहेत. हे लाभ पूर्ण घेणार आहे. मला भांडे भेटले, पेट्या भेटल्या आहेत, माझ्या लेकराची शिष्यवृत्ती पण भेटलेली आहे आणि मोदी सरकारचे धन्यवाद आणि देवेंद्र फडणवीसचे.
भाजप सरकारचे.
बोला जोरात.
नमस्कार, मी अनिता बबन पडोळे बोलते. मला म्हणजे महिलाविषयी ज्या योजना होत्या त्याच्यापासून आम्ही वंचित होतो. आम्हाला बरीच माहिती नव्हती. वर्षाताई खंदारे यांनी बरंच मार्गदर्शन चांगलं केलं, त्याच्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली. लाडकी बहीण योजना आणि बांधकाम विभागातर्फे समाज कल्याण माध्यमातून पेटी आणि भांडे यांचा फक्त आम्हाला लाभ झाला, बाकी काही लाभ झाले नाही. आम्ही आता दुसऱ्या ज्या योजना आहेत त्यांचा लाभ घेतल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं आम्हाला जे भेटलं त्याच्याबद्दल आम्ही देवेंद्रजी आणि मोदी सरकारचे आभार मानतो.
लाडका सुरेश पडोळे, जळगावहून आलेली आहे. वर्षाताई खंदारे इथं आणलेले आहे. मला लाडकी बहीण आणि पगारीचा लाभ भेटलेला आहे आणि आणखी काही तरी लाभ भेटले तर घेईल आणि मी मोदी सरकारचे आणि फडणवीसचे आभार मानते.